विद्यार्थ्यांनो चांगले नागरिक बना. प्राध्यापक रमेश शिरसट. कॉलेज जीवन आपले करिअर घडवण्यासाठी असते, त्यामुळे इथे घडण्यासाठीच आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजेत. आणि इथे जर काय होतंय बघूयात की मला काय फरक पडणार आहे असं म्हणून आविर्भावात वागलात तर बिघडला म्हणून समजा आणि मग सगळं बिघडत जाणार. म्हणून यासारख्या आविर्भावापासून
या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे चौऱ्याण्णव शून्य तीन अठरा सतरा दहा आणि शशिकांत गिड्डे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तेरा बहात्तर त्र्याहत्तर.
दूर राहून जर तुम्ही इथे प्रामाणिकपणे शिक्षण घेतलं तर करिअर चांगलं होणार आणि चांगलं करिअर झालं की चांगलं नागरिक बनायला वेळ लागणार नाही. म्हणून चांगलं नागरिक बनण्यासाठी मुलांनो प्रयत्न करा आणि चांगले नागरिक बना असं मत लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजचे संपादक प्राध्यापक रमेश शिरसट यांनी व्यक्त केलं. madha येथील विठ्ठल प्रतिष्ठानच्या डी फार्मसी कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी freshers party चं आयोजन केलं गेलं होतं. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. व्यासपीठावर प्राचार्य सागर जाडकर, आर्या स्कूलचे प्राचार्य सागर थोरात, आर्या कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य नितीन उबाळे यांच्यासह दैनिक सकाळचे वीरेन कुलकर्णी, दैनिक पुढारीचे युवराज रणसिंग, अजित खडके व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन प्रमुख पाहुणे प्राध्यापक रमेश शिरसट, प्राचार्य व उपस्थित पत्रकारांच्या हस्ते संपन्न झाले. तर उपस्थित मान्यवरांचे कॉलेजचे प्राचार्य सागर जाडकर यांच्या हस्ते स्वागत व सत्कार करण्यात आले. त्यानंतर freshers party च्या निमित्तानं कॉलेजमधील फ्रेश विद्यार्थ्यांचं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आलं. freshers party च्या निमित्तानं विद्यार्थ्यांसाठी विविध मनोरंजनात्मक खेळ पार पडले. या प्रसंगी प्राचार्य सागर थोरात यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रम पार पाडण्यासाठी सांस्कृतिक विभागाच्या प्राध्यापिका प्रतिमा ओहाळ, प्राध्यापक नंदकिशोर शेगर, कॉलेज ऑफ फार्मसीचे सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी सिद्धेश्वर कसबे. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
तर मला वाटत नाही जगाच्या पाठीवरती कोणता प्राध्यापक असा असेल की तो म म्हणेल की मी आता सांगू शकत नाही, मी एकदा शिकवलं की मी परत शिकवत नाही, असं कुठलाही प्राध्यापक म्हणत नाही. जर तुम्ही रिस्पेक्ट दिला तर निश्चितपणानं तुमच्यासाठी ते उभे राहतील. आणि हे जे आत्ता लाईफ आहे त्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या आठवणी आहेत, त्या प्रत्येक आठवणी मी तर म्हणतो तुम्ही बिंदासपणे जगा, बिंदासपणे इथल्या आठवणी वेचीत जा की जेणेकरून आयुष्यात ते निश्चितपणानं तुम्हाला उपयोगी पडणार आहेत. आम्ही सुद्धा ह्या सगळ्या कॉलेज लाईफमधनं शालेय जीवनातून आम्ही पुढं गेलेलो आहे. तुमचं आणि माझं थोडं बहुत वेगळं असेल कॉलेज लाईफ, पण निश्चितपणानं आत्ता जी बदलती जी ट्रेंड आहेत ती निश्चितपणानं खरं तर एका बाजूला त्याचं स्वागत करावं वाटतं कधी, तर मग एका दुसऱ्या बाजूला ते नुकसानदायक वाटतं. सगळ्यात महत्त्वाचं जाता जाता मी एवढंच सांगणार आहे की आयुष्य आता हे सगळं करत असताना सुद्धा तुम्ही आपल्या स्वतःच्या शरीराकडं निश्चितपणानं लक्ष द्या. स्वतःची शारीरिक संपत्ती जी आहे ती तुम्ही टिकवायला शिका आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं सोशल मीडियापासून थोडंसं दूर राहा आणि जर काय घ्यायचंच झालं तर निश्चितपणानं तुम्ही चांगलं घ्या. त्यामुळं सोशल मीडियापासून तुम्ही दूर राहा एवढंच या निमित्तानं मी सांगेन. आणि आयुष्यात कधीही कुठंही गेला तरी या परिसरातल्या आठवणी तुम्हाला जगायलाही शिकवतील, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.